धन्यवाद विकास अण्णा. अण्णांच्या नावातच विकास आहे आणि म्हणून अण्णा विक, मग तो शेतकऱ्यांचा विकास असो, तो कारखान्याचा विकास असो आणि पर्यायाने या भारत मातेचा विकास. आणि अण्णांनी हे विकासाच्या वरती बोलल्यानंतर काहीतरी रिटर्न गिफ्ट अण्णांना देखील देणं गरजेचं आहे. आणि म्हणून अण्णांचे नातू कुमार श्रेयांश श्रेयान केदारी यांना सी बी एस ई परीक्षेत, सी बी एस ई माध्यमाच्या इयत्ता दहावीच्या परीक्षेमध्ये नव्वद टक्के इतके गुण मिळालेले आहेत. त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी आजचे प्रमुख पाहुणे संजीवजी माने साहेब यांच्या हस्ते होणार आहे. श्रेयांना विनंती, आपण मंचावरती यायचं आहे. संजीवजी माने यांच्या हस्ते आपला यथोचित सन्मान होतोय, आपण सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. आजोबांचं कौतुक, आजोबांचा कौतुकाची थाप, आणि इथे आमच्या वहिनी पण आहेत, त्यांचं देखील मार्गदर्शन असतं. नातू आणि पुरुषाला सर्वात जास्त आनंद कधी होतो तर ज्यावेळेस त्याला नातू होतो त्यावेळेस त्याला खूप आनंद होतो. अशा नातवाचं थोडं कौतुक या ठिकाणी होतंय आणि माधव मामा मनापासून कौतुक करतो. धन्यवाद. यानंतर अधिकचा वेळ न दवडता आपल्या कारखान्याचे एंड मॅनेजर श्री सदाशिव टिळेकर साहेब यांना विनंती करतो, आजच्या प्रमुख पाहुण्यांचं आपण परिचय द्यावा आणि त्यानंतर माने सरकार या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार. आजच्या या आपल्या स्नेह मेळाव्याचे प्रमुख मार्गदर्शक.